ऑफिसर क्लब भंडारा येथे छायाचित्र प्रदर्शनाला महिलांनी भेट दिली. देशात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती आणि या घटनेला पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. या काळात ज्या नागरिकांनी तुरुंगवास भोगला आणि भूमिगत राहून कार्य केले, अशा नागरिकांचा इतिहास छायाचित्र आणि माहितीच्या स्वरूपात प्रदर्शनाद्वारे भंडारा शहरातील ऑफिसर क्लब येथे दिनांक पंचवीस ते अठ्ठावीस जून दरम्यान सकाळी अकरा ते दुपारी चार वाजतापर्यंत दाखविण्यात येत आहे. जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने आणीबाणीतील सचित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी चार वाजतापर्यंत अनेक महिलांनी दिवसभर या प्रदर्शनाला भेट दिली. देशातील एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीची विस्तृत माहिती प्रदर्शनाद्वारे देण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यातील पंचवीस आणीबाणी धारकांचे स्टँडीद्वारे आणि बॅनर पोस्टरद्वारे माहिती लावण्यात आली आहे. हे प्रदर्शन अठ्ठावीस जूनपर्यंत सुरू राहणार आहे.